पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
सैतान विरोधात आहे सज्जनपणाच्या, शांतीच्या, आनंदाच्या, प्रेमाच्या, उदारपणाच्या, दयेच्या, माणुसकीच्या कुठल्याही कार्यक्षेत्रातल्या आपल्या प्रगतीचा तो आवेशाने विरोध करतो. किंवा जेव्हा आपण कुठल्याही प्रकारची आध्यात्मिक सुधारणा किंवा प्रगती करतो, कितीतरी जणांना सैतानाने बाहेरच रोखलंय या सेमिनारमध्ये सहभागी होण्यापासून जे आज येऊ इच्छित होते. आणि एक सांगू, कृपया पुरेसा शहाणपणा दाखवा या आठवड्याचा विषय समजून घेण्यासाठी. आणि आत्ताच निर्णय घ्या, सैताना मी प्रत्येक सभेला जाईन, चालत जावं लागलं तरी, गाडीने जावं लागलं तरी, सरपटत जावं लागलं तरी, माझ्या प्रत्येक मित्राने माघार घेतली आणि आलाच नाही तरीही मी जाणारच आहे. कारण जर तुम्ही विचार करत असाल त्याने तुमच्यासाठी लाल गालीचा पांघरला असेल तर तुमचं चुकीचं आहे. आज सकाळी मी प्रयत्नात होते माझ्या लेन्सेस उजव्या डोळ्यात घालण्यासाठी आणि मला त्या 6 वेळा बाहेर काढून पुन्हा घालाव्या लागल्या. मी म्हटलं, गप्प बस, स्वतःला मी झोकून देणार आहे सैताना, कारण या आठवड्यात मी अधिक चांगला उपदेश करणार आहे हे लक्षात घेतो. मी या मुद्द्याभोवती अनेकदा थांबले. अशा प्रकारचं प्रवचन देण्यासाठी हिंमत लागते. आमेन. आता ज्याप्रमाणे आपण युद्धात लढतो शत्रूशी, आपण लक्षात ठेवायला हवं की आपण विजयासाठी लढत नाही तर विजयाच्या बाजूने लढतो. भांडण आणि लढाई पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. जर तुमच्या लक्षात आलं तुम्ही विजयप्राप्तीसाठी प्रयत्न करत नाही आहात, तुम्हाला तो विजय आधीच मिळालाय आणि तुम्ही सैतानाला ते जाणवून देताय. देवा, मला खूप धडधडल्यासारखं वाटतंय, खूपच मोडकळीस आल्यासारखं, गोंधळल्यासारखं वाटतंय आणि मला माहीत नव्हतं हे की जगात जो आहे त्यापेक्षा तुम्हात जो आहे तो मोठा आहे. आपण बायबलमधली काही वचनं बघणार आहोत, कारण मला वाटतं तुम्ही बघावीत. पहिलं योहान 4:4. आपण हे वचन बऱ्याचदा वापरतो, पण ते खूप छान आहे बघायला. मुलांनो, तुम्ही देवाचे आहात आणि त्यांच्यावर तुम्ही जय मिळवला आहे प्रतिनिधींवर, प्रतिनिधींवर जे ख्रिस्त विरोधी आहेत. कारण जगात जो आहे त्याच्यापेक्षा आणि सामर्थ्यशाली तुम्हात जो आहे तो मोठा आहे. हो, आधीच तुम्ही तुमच्यातील प्रत्येक जण, जर येशू तुमचा तारणकर्ता आणि देव आहे तर तुम्ही आधीच त्या ख्रिस्त विरोधी प्रतिनिधींना पराभूत केलेलं आहे, कारण तो मोठा आहे आणि तितके सामर्थ्यशाली नाही. पण कधीतरी जर मी खडतर प्रयत्न केले, जगात जो आहे त्याच्यापेक्षा तुम्हात जो आहे तो मोठा आहे, तो मोठा आहे.
अरे हे जर सत्य आहे तर मला इतक्या समस्या काय आहेत? बघा, गैरसमज करून घेऊ नका. आपल्या समस्या क्लेशदायक असतात, पण त्या समस्यांवर लक्ष केंद्रित करू नका. तुम्ही हे केलं पाहिजे. तुमच्या समस्या महत्वाच्या नाहीयेत, तर त्या असताना तुम्ही कसं वागता ते महत्वाचं आहे. या सभागृहात कुणी माझं ऐकतंय का सांगा? मी म्हटलं तुमच्या समस्या इतक्या महत्वाच्या नाहीयेत, तर त्या असताना तुम्ही कसं वागता हे महत्वाचं आहे. कारण सामर्थ्य जे देवाने आपल्याला दिलंय ते त्या कठीण गोष्टींमधून बाहेर पडायला आहे आणि तटस्थ राहण्यासाठीच आहे. म्हणून मी लोकांना सांगते, जर तुम्ही त्रासात असाल, दान करत राहा, आशीर्वाद देत राहा, इतरांसाठी काहीतरी करत राहा. प्रेम हे आध्यात्मिक शस्त्र आहे. हेच ते सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक शस्त्र आहे जे तुम्ही वापराल. जेव्हा तुम्हाला जाणवतं की कुणीतरी तुम्हाला आतून बाहेरून हलवून सोडलंय आणि तुमच्यातलं सगळं काही रक्तबंबाळ जखमी झालंय, तेव्हा तुम्ही हेतुपुरस्सर जाता आणि कुणासाठी काही करता. म्हणजे ते असं झालं की तुम्ही सैतानाला फाडून टाकता. रोमकरांस 8:37 आपण हे जाणतो, आपण येशूद्वारे विजेत्यापेक्षा अधिक आहोत. असं नाही आपण असू शकू, असू शकतो, तर आपण विजेत्यापेक्षा अधिक आहोत. तो जो विजेत्याहून अधिक आहे तो म्हणजे तो विवाहित माणूस आहे जो बाहेर जातो, कमावतो, घरी आणतो आणि ती ते सगळं खर्च करते. विजेत्यापेक्षा अधिक असणं यालाच तर म्हणत असतात. हा माझा आज संध्याकाळचा विनोद होता, तुम्ही हसा. कलस्सेकरांस 1:13, पित्याने आपल्याला सोडवले आणि त्याच्याजवळ नेले, त्याच्याजवळ नेले. असं नाही त्यानं नेलं असतं, कदाचित तो कधीतरी नेईल. त्याने आपल्याला अंधाराच्या सत्तेतून काढून आपल्या प्रिय पुत्राच्या राज्यात आणून ठेवले. आपल्या प्रिय पुत्राच्या, आपल्या प्रिय पुत्राच्या राज्यात आणून ठेवले, आपल्या प्रिय पुत्राच्या. हो, मला हे आवडतं. आणि मग लूक 10:19, हे खूप सुंदर वचन आहे. पहा म्हणजेच बघा, लक्ष द्या. मोठं उद्गार चिन्ह, याचा अर्थ असा तो हे जरा मोठ्याने म्हटलं असणार, पहा. <laughs> देवाने डोळे हळूच मिचकवल्यासारखं. <laughs> मी तुम्हाला अधिकार आणि सामर्थ्य दिलं आहे. असं नाही मी देईन, मी देईन कधीतरी जर तुम्ही पात्र असाल. पहा, मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडवण्याचा व शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार तुम्हाला काही एक बाधणार नाही, काहीही नाही. ऐकलत का?
असं म्हणत फिरू नका, ओ जगात खड्ड्यात पडणारे, आता खूप उशीर झालाय. मी एक सांगू का, जे युद्ध चाललंय ते आपण जिंकू शकतो जर तो प्रत्येक माणूस जो स्वतःला येशू ख्रिस्ताचा विश्वासणारा समजतो, जर तो संकुचित अशा वृत्तीतून बाहेर पडला आणि त्याने स्वतःच्या आत्म्याची ज्योत पेटवली तर बघा खूप फरक पडेल त्यामुळे. बाकावर बसून रविवार सकाळी वचन ऐकणं आणि त्यानुसार न वागणं यामुळे हे युद्ध जिंकता येणार नाही. आमेन. आणि त्या अविश्वासणाऱ्यांचं काय? या सृष्टीतल्या त्यांच्यावर प्रेम करा. मी असं म्हणत नाही लोकांना तुमच्या अवतीभोवती शिवीगाळ करत फिरू द्या किंवा खरं तर हरवलेल्यांना जिंकण्याचा मार्ग म्हणजे त्यांची सेवा करणं. खऱ्याखुऱ्या नियमित प्रेमावर कुणीही वादविवाद घालत नाही. आमेन. ते खरंच इतकं कठीण नाहीये. विचार करायला सुरुवात करा इतकंच. लोक काय म्हणतात ते ऐका. मी आज तुमच्या शहरातल्या फर्निचरच्या दुकानात होते. एक छोटंसं दुकान ज्यात काही सुशोभित वस्तू आणि काही फर्निचर होतं. माझ्याकडे स्टारबक्स कॉफी होती आणि तो माणूस म्हणाला आणि तो म्हणत राहिला, ओ ही कॉफी मला वेड लावतीये, खरंच मला एक कप कॉफी खरंच हवी, मी थांबूच शकत नाही. आणि मी सांगू, मी या प्रेमाबद्दल अभ्यास करते, मी उठणार नाही आणि तुम्हाला शिकवणारही नाही, तालीमही करणार नाही. तर हा विचार आला की फक्त माझ्यासोबत काही लोक होते, ते म्हणाले जाऊया त्याच्यासाठी कॉफी आणूया. तर मी म्हटलं, तर तुम्हाला कॉफी आवडते? हं? तो म्हणाला, हो मला खूप आवडते कॉफी खरंच. म्हटलं की कुठल्या प्रकारची कॉफी आवडेल तुला? तो म्हणाला ब्लॅक कॉफी. मी म्हटलं ठीक आहे, आमच्यातला कुणीतरी तुला कॉफी आणून देईल. तो म्हणाला नाही नाही तुम्ही नका कष्ट घेऊ प्लीज. तर नंतर आमच्यापैकी एकाला त्यांनी विचारलं की तुम्ही इथे काय करताय, आणि तिने सांगितलं, त्याला तो म्हणाला तुम्हाला सांगू मी इथून खालीच राहतो, मला वाटतं मी आज रात्री इथे येईन. आणि मला माहीत नाही तो आला की नाही, पण एक सांगू तुम्हाला आश्चर्य वाटेल की लोक तुमच्याशी इतके मोकळेपणाने वागतील जेव्हा तुम्ही त्यांच्याशी मोकळेपणाने वागाल. आमेन. मी काही त्याला प्रवचन दिलं नाही, सत्याचा मार्ग सांगितला नाही, मी त्याला एक कप कॉफी दिली. आमेन. चला आता या कॉफी प्रकरणातनं थोडंसं पुढे जायला हवं आपण. मी कॅनडात होते, मी एका रस्त्यावरून जात होते, तिथे एक माणूस होता जो अपंग होता आणि भीक मागत होता. तर आम्ही त्याला काही पैसे दिले आणि माझ्याकडे एक कप कॉफी होती आणि माझ्याकडे गोड पदार्थ होता स्टारबक्समधला. मी तो नेहमी घ्यायचे आणि दोनच घासाने माझं पोट भरायचं. माझ्याकडे काय होतं? कुकीज होत्या का? कुकीज होत्या ना माझ्याकडे? हां. आणि तो माणूस मला म्हणाला की त्या त्या रस्त्या पलीकडून तुम्ही माझ्यासाठी एक कप कॉफी आणाल का? आणि आम्ही जिथे जाणार होतो तिथे जायला खरं तर उशीर झाला होता. आणि मी म्हटलं, एक सांगू का? मी म्हटलं मला आवडलं असतं पण आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे. पण मी म्हटलं, हे घ्या, ही कुकी घ्यायला आवडेल का तुम्हाला? तर मी त्याला माझी कुकी दिली. तो खूप खुश झाला होता. आणि मी जरा 6-7 पावलं पुढे गेले आणि देव मला म्हणाला, तू तुझी कॉफी का नाही दिलीस त्याला? कारण माझी कॉफी, मला म्हणायचं ते म्हणजे खरं तर ते वाईट होतं, पण मी विचारही नाही केला त्या माणसाला माझी कॉफी द्यायचा, कारण मला ती कॉफी हवी होती. माझ्या कुकीज खाऊन झाल्या होत्या, मला कॉफी हवीच होती. कमॉन, आता बघा आपण कसे असतो. माझ्याकडे 2 पर्याय होते. मी त्याला माझी कॉफी द्यायला हवी होती, जी कॅपेचिनो होती, मस्त दूध घातलेली, किंवा मग लेट व्हायचं आणि त्याच्यासाठी कॉफी घेऊन द्यायची. आम्ही लेट होण्याचा निर्णय घेतला, पण मी त्याला माझी कॉफी दिली नाही. आपण सगळे असे असतो. आपल्याला जर त्रास होणार नसेल तर आपण कुणासाठीही काही करतो. असं दिसतंय तुम्हाला हे इतकं आवडलेलं दिसत नाहीये. सैतानापासून आपलं रक्षण हे इथेच आहे. ते देवाचं वचन आहे, हे जाणून आहे. हे वचन प्रेम करतं, ते नियम पाळतं, आणि जेव्हा तो तुमच्याकडे येतो ते विरोध करतं. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण आहे बायबल लूक अध्याय 4. तुम्ही जर देववचन मोठ्याने बोलायला शिकला नाही तर, सैतानाबरोबर लढणं तुम्ही शिकला नाही तर तुम्ही कधीही आयुष्यात विजयी होणार नाही. लूक अध्याय 4, येशूला त्या पवित्र आत्म्यांनी 40 दिवस 40 रात्र रानातून मार्ग दाखवला आणि बाहेर आणलं. असं काहीतरी जे त्याला लोकांची सेवा करण्याआधी प्रस्थापित करायचं होतं. आणि बघा, विजयाबद्दल बोलणं उत्तमच आहे, पण तुमची परीक्षा घेतली जाईल. प्रत्येकानं त्यांच्या ध्येयासाठी लढायला हवं आणि ते युद्ध जिंकायला हवं. येशूला पवित्र आत्म्यांनी रानातून मार्ग दाखवला, जे मोहात पडले होते. देवाने त्यांना मोहात पाडलं नाही. पण हा मुद्दा शत्रूला पटवून देणं गरजेचं आहे. आणि येशूला त्याचा पराभव करायचा होता. आपण हे बघूया. लूक अध्याय 4 वचन 3च्या सुरुवातीला मला वाटतं तेव्हा सैतान त्याला म्हणाला, सैतान बोलला, मी जितक्या मोठ्याने तुमच्याशी बोलते तसा नाही, पण त्याने काही विचार तुमच्या डोक्यात ठेवले आणि कधीतरी इतरांमधून तो तुमच्याशी बोलतो. जेव्हा पेत्र येशूला म्हणाला की ओ तुम्ही जाऊ नका यरुशलेमास आणि या सर्व वेदनांमधून त्या वधस्तंभाकडे जा, येशू वळून म्हणाला, माझ्या मागे ये सैताना. कधी कधी सैतान बोलतो इतर लोकांमार्फत. कधी कधी जे लोक तुमच्यावर प्रेम करतात, तुमची काळजी करतात, त्यांच्या लक्षातही येत नाही, त्यांच्या नकळत त्यांचा उपयोग सैतान करून घेत असतो तुम्हाला नाउमेद करण्यासाठी, तुम्हाला खाली खेचण्यासाठी. म्हणूनच बंधू आणि भगिनींनो, आपण प्रोत्साहन करते व्हायला हवं, आपण उपदेश करता व्हायला हवं. जरी तुमच्यासाठी ते नैसर्गिक असो नसो, तुम्ही हे शिकायला हवं इतरांसोबत चांगल्या गोष्टी कशा बोलायच्या तेही तुम्हाला जमेल तेव्हा तसं. कारण असे कित्येक ध्वनी बाहेर आहेत जे लोकांना चिरडून जातात, त्यांना खाली खेचतात. आता आपणच प्रोत्साहन करता आणि उपदेश करता होऊन लोकांना यातून बाहेर काढायला हवं. पवित्र आत्मा ही प्रोत्साहन करताय, समाधान करताय, तो आपल्या बाजूने येतो आणि आपल्याला सामर्थ्य देत असतो जेणेकरून आपण पुढील स्तरावर जाऊ शकू. आपल्याला प्रोत्साहन हवंय. जर तू देवाचा पुत्र आहेस तर या धोंड्यास भाकर हो असं सांग. लक्षात घ्या, सैतानाने त्याच्या अस्मितेवर हल्ला केला. ठीक आहे, जर तू देवाचा पुत्र आहेस तर या धोंड्यास भाकर हो असं सांग. कारण येशू भुकेला होता, त्याने आधीच त्या 40 दिवसात काही खाल्लं नाही. त्याबरोबर येशू म्हणाला, असे लिहिले आहे. किती सामर्थ्यशाली! असे लिहिले आहे, मनुष्य केवळ भाकरीने जगेल असे नाही, तर तो प्रत्येक शब्द जो देवाच्या मुखातून बाहेर पडेल. मग सैतानाने त्याला सगळ्या सगळ्या गोष्टी दाखवल्या जगातल्या. उंच पर्वतावर नेऊन जगातील सर्व राज्ये एका क्षणात दाखवली आणि सैतान त्याला म्हणाला की यावरचा सर्व अधिकार आणि यांचे वैभव मी तुला देईन आणि यांची सर्व ख्याती आणि भव्यता, श्रेष्ठत्व, सर्वश्रेष्ठता, प्रतिष्ठा आणि शोभा. सैतान तुम्हाला छोटा मोठा लोभ दाखवणार नाहीये. तो तुम्हाला मोठ्या पदाचा प्रस्ताव देईल जर तुम्ही प्रामाणिकपणासोबत थोडीशी तडजोड केलीत तर. तो प्रस्ताव ठेवेल एका तरुण मुलीसमोर, हलत्या चित्राचा सौदा, जर तिने निर्वस्त्र होऊन साप्ताहिकासाठी पोज दिली तर. चला आता, मी तुला हे सर्व काही देईन जर तू फक्त एकदाच मला नमन करशील तर. मला तिरस्कार एकदाच्या खोटेपणाचा, फक्त एकदाच, फक्त याच एका वेळेस. किती वेळा शत्रू लोकांना असं फसवतो, फक्त आत्ताच, एकदाच. नेहमी नाही अगं वेडे, फक्त याच वेळी. येशू म्हणाला, असे लिहिले आहे, परमेश्वर तुझा देव आहे, याला नमन कर व त्याचीच सेवा कर, त्याचीच सेवा कर. मी तुला नमन नाही करणार, एकदा नाही, दोनदा नाही, अर्ध्या वेळेसही नाही. मी नमन फक्त फक्त देवालाच करेन, फक्त देवाला. आणि मग तिसऱ्या वेळी तो त्याला म्हणाला, ठीक आहे, आता जर तू देवाचा पुत्र आहेस तर मग इथून फक्त स्वतःला झोकून का देत नाहीस? कारण देवाने म्हटलंय. आता सैतानाने ती वचनं त्यालाच परत केली. तुम्हाला काय वाटतं, सैतान ती वचनं तुमच्या विरुद्ध वापरणार नाही असं वाटतं तुम्हाला? तुम्ही विश्वास ठेवा, तो करेलच. म्हणूनच तुम्ही या बाबतीत सावध असा आणि म्हणा की देवा, मला तुझ्याकडून ऐकण्याची गरज आहे. हो, वाव! बघा, नवख्रिस्तींना हे कळण्यास वेळ जातो, पण आपण त्याच्या पुढे जायला हवं. सुरुवातीला जेव्हा मी देवासोबत चालत होते, म्हणजे मी असं करायचे की विलक्षण गोष्टी मी मिळवू शकले असते. हो, वाव! मी डेवकडे जायचे, मी म्हणायचं बघ त्याने मला काय दिलं. डेव म्हणायचं खरंच? त्याला इम्प्रेस करणं कठीण होतं. तो म्हणायचा वाव. पण ते काही महिन्यांपुरतंच होतं. देव माझ्याशी नातं प्रस्थापित करू पाहत होता आणि ते असं व्हायचं की ठीक आहे देवा, मला तुझं ऐकायचंय, शोक असावा तुझा, तू दुष्ट पापी. आणि मी म्हणायचं की ओ, पुन्हा प्रयत्न करू, हे वेगळं झालं. बघा आपण कसे असतो, आपल्याला हवं ते वाचायला मिळत नाही तोवर पलटत राहतो पानं. चला आता, तुम्ही जाणता ती आश्वासनांची खोकी, जर तुम्हाला हवं असलेलं ओढता आलं नाही, तुम्ही आणखी एक ओढता. <laughs> बघा, जेव्हा सैतान उदाहरणाचा चुकीचा वापर करून घेऊ पाहतो, तेही चुकीच्या परिस्थितीत, तेव्हाच तुम्ही त्याला पकडू शकता. पण सैतान येशूला म्हणाला, ठीक आहे, जर तू देवाचा पुत्र आहेस, चला आता कर काहीतरी, स्वतःला सिद्ध कर. एक सांगू, तुम्ही मोकळे होणार नाही जोवर तुम्हाला कळतंय तुम्हाला गरज नाहीये कुणालाही खुश करायची किंवा कुणासमोरही काही सिद्ध करण्याची. हेच ते स्वातंत्र्य येतं जेव्हा तुम्ही लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करत नाही. आमेन.
येशू म्हणाला, असे लिहिले आहे, तुम्ही देवाची परीक्षा घेण्याचा प्रयत्न करू नका. तो म्हणाला, मी कुठलाही चमत्कार घेऊन तुम्हाला खुश करायला येणार नाही आणि करू शकलो तरी येणार नाही, कारण देव म्हणाला त्याची परीक्षा घेऊ नका, भुरळ घालू नका, लालूच दाखवू नका. आता जरा लूक अध्याय 4 कडे पाहूया. मला खूप मनोरंजक असं काही मिळालंय. वचन 13, मला वाटतं तुम्ही बघा कारण ते महत्वाचं आहे. आणि मग सैतान सर्व परीक्षा संपवून संधी मिळेपर्यंत त्याला सोडून गेला. आणि मग सैतान सर्व परीक्षा संपवून संधी मिळेपर्यंत त्याला सोडून गेला. ओहो, एक सांगू याचा अर्थ, तो तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही, कायमस्वरूपी किंवा पूर्ण वेळही नाही. तो काही काळ दूर जाईल. लक्षात आलं का? मोह, परीक्षा, अडचणी या चक्राकार मार्गाने येत असतात. हे म्हणजे अरे बापरे, अशा किती गोष्टी एकाच वेळी चुकीच्या होणार आहेत. हे पुरंच आहे सैतानाला तुम्हाला खाली खेचायला. बायबल म्हणतं सैतान प्रयत्न करत असतो संतांना थकवण्याचा. बघा, काही जण असा विचार करत असतील की हो, माझं हे करून झालंय देवा, मी अगदी आकंठ पूर्णपणे थकलोय आता. आणि आता तुम्ही आज असं म्हणत बाहेर पडाल, आता पुरे, मला माहितीये मी कोण आहे, मी सोडून देणार नाही, मी हार मानणार नाही. जगात जो आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला जो आहे तो मोठा आहे. मी आधीच युद्ध जिंकलाय, मी विजेत्याहून अधिक आहे, देव माझ्या बाजूने आहे. बघा, सैतानाला वाटतंय सकाळी तुम्ही नुसतं उठून बसावं आणि निष्क्रिय बनावं. अहो काय सांगू, मला ते जॉयस मायरच्या सभेला जायचं होतं, मला बरं वाटलं असतं तर बरं झालं असतं. माझ्या मैत्रिणीचं येणं कॅन्सल झालं नसतं तर बरं झालं असतं, कारण मग मला एकटीला जायचं नव्हतं म्हणून नाही गेले. मला यश मिळालं असतं तर बरं झालं असतं. आणि सैतान मजेत हात चोळतोय, तू आहेस आळशी, निष्क्रिय, उदासीन. नुसत्या इच्छा करू नका, तर काहीतरी प्रयत्न करा. आपण गरज आहे उठून जाणून घेण्याची की आपण ख्रिस्तात कोण आहोत. आमेन. योहान अध्याय 17 वचन 11-12 म्हणतं आपण देवाच्या नावात राखले गेलो आहोत. मला हे आवडतं, आपलं रक्षण. एक सांगू, ज्याबद्दल मला माहिती आहे त्यासाठी मी देवाचे आभार मानते. एक सांगू, मला अजून बरंच शिकायचंय, पण एक सांगू, मला बरंच काही माहिती आहे. मी याचा अभ्यास गेले 32 वर्ष करतेय, खूप मेहनत घेऊन.
मी यासाठी अनेक वर्ष झिजले. मी देवाची आभारी आहे मला माहीत असल्याबद्दल. कारण जेवढं जास्त तुम्हाला कळतं, नुसतं डोक्यातलं ज्ञान नाही, नुसतं एखादं मानसिक तर्कशास्त्र नाही ज्याचा तुम्हाला अभिमान आहे, तुम्ही ते जाणता, पण यापैकी तुमच्या आयुष्यात कशाचाच उपयोग होत नाहीये. एक सांगू, जेव्हा तुम्हाला खरंच कळेल आणि त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यात कराल तेव्हा तुम्ही अंधाराच्या साम्राज्यासाठी घातक असाल. आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, नरक हादरून जाईल. तुम्ही चिंतित होण्याऐवजी सैतान चिंतित व्हायला लागेल. देववचन ही तलवार आहे, आत्म्याची, आत्म्याची तलवार. आणि आपल्याला शिकायचंय त्या देववचनाचा वापर कसा करायचा. देववचन मोठ्याने म्हणा, अगदी मोठ्याने. माझ्याकडे एक पुस्तक आहे जे आपल्या साधनांमध्ये आपण त्याला पर्पल बुक म्हणतो, ते म्हणजे the secret power of speaking God's word out loud. तुम्ही ते जाणून घ्यायची गरज आहे की देवदूत हे देवाचं वचन ऐकतात. ते तक्रार करणं, पुटपुटणं, कुरकुर करणं, चुका शोधणं, गप्पा मारणं, कडवटपणा करणं, मत आणि टीका ऐकत नाहीत. पण जेव्हा जेव्हा तुम्ही म्हणायला लागता असे लिहिले आहे आणि तुम्ही देववचन म्हणायला लागता, तुमच्याऐवजी देवदूत काम करायला लागतात. सैतान हा फसवणारा आहे. मन ही एक रणभूमी आहे. सैतान तुमच्या मनाविरुद्ध येतो. आपल्या युद्धाची शस्त्र दैहिक नाही, तर ती देवाकडून कारणं, सिद्धांत आणि कल्पनाशक्तीद्वारे किल्ला पाडण्यासाठी सामर्थ्यशाली आहेत, सामर्थ्यशाली आहेत. हे मनाच्या राज्याबद्दल बोललं गेलंय. रोमकरांस 12:2, या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या, स्वतःचे रूपांतर. बघा, बऱ्याचदा आपण गोष्टींमध्ये फक्त अडकून राहतो ज्यामध्ये अडकून राहायची गरज नाही, कारण आपल्या लक्षात येत नाही की देवाने त्यासाठी आपल्याला सामर्थ्य आणि अधिकार दिलेत. लूक 10:19 म्हणतं, पहा मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडवण्याचा आणि शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. तुम्हाला काही एक बाधणार नाही, तुम्हाला काही एक बाधणार नाही. बघा, जेव्हा आपण देवाच्या मार्गाने गोष्टी करण्याविषयी गंभीर होतो तेव्हा तो उत्तराद्वारे आपल्याला पाठिंबा देतो. जेव्हा आपण शत्रूच्या डावपेचांविरुद्ध अधिक सतर्क होतो तेव्हा शत्रू मागे फिरतो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.